बीड सरपंच हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याला 7 दिवसांची सीआयडी कोठडी सुनावण्यात आली आहे. कोर्टाची आजची सुनावणी पार पडल्यानंतर पोलीस आरोपी वाल्मिक कराड याला पोलीस व्हॅनमधून जेलच्या दिशेला घेऊन गेले. यावेळी कोर्टाबाहेर मोठा गदारोळ बघायला मिळाला. काही महिला आंदोलकांकडून कोर्टाबाहेर वाल्मिक कराडला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करत घोषणाबाजी करण्यात आली. यानंतर वाल्मिक कराडचे समर्थक देखील कोर्टाबाहेर जमले. त्यांच्याकडूनही जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. विशेष म्हणजे यावेळी वाल्मिक कराडची कोर्टात बाजू मांडणारे वकील सिद्धेश्वर ठोंबरे यांनी देखील जोरदार घोषणाबाजी केली. ते देखील वाल्मिक कराडच्या समर्थकांच्या आंदोलनात सहभागी झाले. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना पांगवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान पोलिसांनी दोन्ही बाजूच्या आंदोलकांना ताब्यात घेतलं. यावेळी वाल्मिक कराडचे वकील सिद्धेश्वर ठोंबरे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. आदरणीय अण्णांवर, वाल्मिक कराड यांच्यावर खोटे गुन्हे दाखल झाले असतील, अशा प्रकारे कुणी स्टंटबाजी करत असेल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही, खपवून घेणार नाही. अहो, कोण हे टक्केवारीवाले? कोणाला किती टक्केवारी मिळते ते आम्हाला माहिती आहे, असं वाल्मिक कराडचे वकील आक्रमकपणे म्हणाले.